गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा पावसाळ्याचा सीझन संपल्यानंतर आता हिवाळीच्या गुलाबी थंडीमध्ये मराठवाडा क्रिकेट असोसिएशन आयोजित वन डे 50-50 अंडर 16 मॅचेसची सुरुवात झालेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे या अंडर 16च्या मॅचचे जे काही चीफ गेस्ट आहेत, मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक यश यादव सर. सर का बर्थडे, जोरदार तालियां मारो. Happy birthday sir. अरे, जोर से बोलो. Happy birthday to you sir, happy birthday to you. बहुत बढिया. आता सरांना वाढदिवसाच्या अगदी भरभरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरांच्या नांदेडमधल्या कामगिरीमुळे आज अंडर 16, अंडर 14 आणि अंडर 19सुद्धा खूप छान मुलं, नांदेडचे मुलंसुद्धा पुणे मुंबईच्या धर्तीवर खूप छान पद्धतीनं परफॉर्मन्स करत आहेत. आणि त्यामुळं मराठवाडा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने, मराठवाडा क्रिकेट अकॅडमीच्या वतीने यश यादव सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि यश यादव सरांना विनंती करतो की आता दोन्ही कॅप्टनला पुढे घ्या आणि त्या ठिकाणी टॉस करून घ्यावं.
कॅप्टन बोलो. हेड, टेल कोण आहे? हाँ, ओके, रेडी. अरे बोला ना, हेड ये टेल. इंडिया पाकिस्तान करेंगे.
नहीं.
ओके, ये मंगरा.
हेड.
Choose to ball.
Marathwada cricket असोसिएशनच्या वतीने आयोजित वन डे 50-50 मॅचचा आणि मराठवाडा, कोण जिंकला टॉस? मराठवाडा टायगर्सचा कर्णधार तीर्थ भंडारी यांनी टॉस जिंकून पहिल्यांदा काय घेतलं तीर्थ?
बॉलिंग.
बरं, बॉलिंग निवडण्याचं कारण काय?
बॉलिंग निवडण्याचं कारण पिच खूप डाऊन राहणार आहेत बॉल.
2 किलो की पनीर.
अच्छा, क्या सबको खर्चा बोल रहे हो ना, क्या बात है.
हाँ.
तो काय प्लॅनिंग काय असेल तुमची? म्हणजे किती ओव्हर, 50 ओव्हरमध्ये कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे तुमचं?
कुछ नहीं, 20 ओवर में ऑल आउट करने का है, टारगेट है बस.
अच्छा, कम से कम टारगेट में उनको ऑल आउट करना है और उसके बाद अच्छे स्कोर से आपको जीतना है.
जीतना है.
बेस्ट लक टीम के लिए. जोरदार तालियां तीर्थ के लिए. टॉस हारलेला आहे सुशांत कुमार द्विवेदी कॅप्टन. काय प्लॅनिंग आहे आपली?
बैटिंग ही चाहिए था हमको तो.
अच्छा, पलटी. चलो, कोई बात नहीं.
बैटिंग करना है अच्छे और स्कोर करना है, उनको कम रन पे रोक के जीतेंगे और.
ठीक, कोई बात नहीं. चलो, बेस्ट लक दोनों टीम के लिए. दोनों टीम के लिए तालियां हो जाओ.
तुम्हारा बॉलिंग है ना, वार्म अप करो.